निवडणुकीत दिव्यांगांची टक्केवारी आणि सहभाग वाढवण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयानं आज जिल्ह्यात दिव्यांग मतदान जनजागृती अभियान आणि रॅली काढली होती. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. दिव्यांगांच्या घरी जाऊन मतदान घेण्यात येणार आहे. तसंच मतदान केंद्रांवर रॅम्प, व्हीलचेअर, पाणी, वाहतूक व्यवस्था करण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाच्या सक्षम ॲपच्या माध्यमातून अडचणी सोडवण्यासाठी मदत होणार आहे, अशी माहिती गावंडे यांनी दिली.
दिव्यांग बांधवांना निवडणूक भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ज्या सूचना आहेत त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या सोयीसुविधा देणार आहोत. त्यामध्ये जे दिव्यांग चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग तो आहे त्यांना घरी जाऊन देखील त्यांचं मतदान करून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांना रॅम्प, मतदान केंद्रात गेल्यानंतर रॅम्प, त्या ठिकाणी सावली, पाण्याची व्यवस्था, त्यांना असिस्टन्स, या सर्व गोष्टी आपण करणार आहोत. आणि मतदानामधला दिव्यांगाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्ह्यामध्ये ही मोठी मोहीम आपण राबवत आहोत. यामध्ये दिव्यांग शाळा आणि दिव्यांगाच्या ज्या काही संस्था आहेत त्यांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिव्यांगांचा टक्का वाढवण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.